पुढं तू गाडी बसशील, बुलेट बसून जाशील तू. आणि मग निघता नाही, निघत नाही, निघले. गाईज, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज, आज चालले आता मित्राची गाडीची delivery घेण्यासाठी. तर तो जेडला आहे पुरे. आता राज आणि मी निघतो. आपले गाडी स्टार्ट करतो, मग निघतो. आणि कसा आईला काकी बी खायला आहे, टेन्शन नाही उलटीन. तर आज चालतो घरी आणायला त्याला. आणि गाईज, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि कुठे गाडी नाही लागली पाहिजे, गाडी आहे मागं अशी अशी. निघली तर बडी, निघेल का नाही? तर पहिले ती गाडी काहीच ती गाडी करायला लागेल तेव्हा. ए गजनिया, काकडी खाते काय का ते? काही जी गाडीमध्ये नाही. आता ही गाडी करायला लागेल तेव्हा. गाडीमध्ये नाही. कुठं आले काय वारे वा काही हा का? काही तर निघतो आता. गाडी केरली एकदाशी. आता निघायचा झाला. तर चला, काय जातो पहिले हे लाईट बंद करतो. चला. ओम नमः शिवाय, जय श्रीराम. बघू शकता, राज आहे तिथे हार घेऊन रिक्षाच्या मागे. तो वाघ, तो वाघ यास तो बचल. आणि राजभाईचा बी उद्या धमाका होणार आहे.
जायचं आपल्याला.
काय?
संध्याकाळी जायचं.
उद्या का?
आज.
आज संध्याकाळी जायचं का?
फोन घेतला ना.
तर गाईज, आज 17 प्रो मॅक्स धमाका, फुल धमाका.
17 प्रो मॅक्स घेतला. काही धमाका म्हणजे अजून बघतो 16 प्रो मॅक्स नाही तर 16 प्रो, दोघांशी कुठला.
17 नाही तर 16 बोल ना, 16.
16, 17 नको.
16, 16 बघता.
आता संध्याकाळी वापस चालले, बघू.
बघायला जाऊ ना आपण.
जर आपलं झाली इच्छा लगेच घेऊन येऊ, नाही तर उद्या मग.
ना, आजच जे ना, आजच delivery सगळी घेऊन टाक ना.
आता मगाशी आईला घेतला पण.
कुठल्या?
कुठला तरी होता घेतला.
होता सॅमसंगचा.
विवोचा.
विवोचा आहे का? तर काय, आता निघतो आम्ही. कारण आपण आवडतो ना.
सायकल फ्री होती, मी सायकल फ्री घेतली नाही, सायकल फ्री होती.
सायकल भेटली?
हो नो, सायकल होती, बस घेतलं.
भेटले दोन्ही?
दोन्ही घेतलं.
अरे बाबा, गाईज, धमाका. आता बघू आता.
धमाका.
धमाका, फुल धमाका. आता काही जाऊ संध्याकाळी.
धमाका.
संध्याकाळी काय फोनचा बाईचा बघू. फोनचा झाला तर delivery आजच दाखवू, आता उद्या.
धमाका पण धमाका होईल.
चला.
धमाका होईल गाईज.
गाईज, आता शोरूम जवळ आता आलेलो आहे. हा बुलेटचा शोरूम. आता गाडीला जागा कुठे भेटतो बघू. काहीच आई बाई आला, बाई आला, ओलावाला. चलो ओलावाले. तर काहीच बघू आता इथे गाडी लावायला भेटते. इथे बी नाही भेटणार, पुरत लावायला लागेल राजा. बघू कुठे भेटतो तो. तोच आहे. इथे भेटले की चान्स? नाही, इथे गेट आहे. इथे बी नाही राजा. इथे चल.
इथे गेट आहे. तर काहीच गाडी लावायला राज पुरं आलो आम्ही. एक तर कुठे चान्सच ना.
इथे इथे.
इथे इथे चान्सच, इथे लोटो गाडी.
गावात त्याने बरोबर ढकलली गाडी.
ते गाईच कुठला आरजे आरजे
मला आठवत ना.
आठवत ना, बंकच काय गाईच गाडी घेरमेट होते. तर गाईज, आता आम्ही शोरूम कुठे ना आम्ही कुठे बघा, शोरूम तिकडे ना आम्ही गाडी लावलं इथं. आम्हाला जागाच नाही भेटली, त्याला मस्त जागा भेटली, आम्हाला गेट हो गेट भेटलो होतो. तर काही जातो शोरूम मध्ये आता मस्त आहे. काय शोरूम जस्ट आलो तर एंट्री मारतो शोरूम मध्ये. चल. ते काय ही ना बुलेट भाई, आपली बुलेट कुठे आहे? खरं तीन चार डिलिव्हरी तवा ए ना, ही नाही, ही इथं ना, ही तर टीन नंबर प्लेट ना बसवले अजून बहुतेक बुलेट होते. तर काही तीन चार डिलिव्हरी आहेत, काही नंतर आम्हाला चौथी डिलिव्हरी आम्हाला भेटेल. तू गाडीवर बसशील, बुलेट बसून जाशील तू का मोठी गाडी बसशील? आता बोलती बंद झाली. आता बोल, आता बोल, आता बोल काहीतरी. तू मोठी गाडी बसशील का टू व्हीलर बसशील? बुलेट बसशील का तू? तिकडे डेंजर आहे. आता जाताना बसशील ना? ना <laughs> डेंजर आहे का? ना बसशील मोठी गाडी कट स्कूटी वा. ए इकडे बघ बाबू, इकडं. ही बुलेट आहे. काहीच बघू शकाल हा नंबर. भाईने हप्ता काढलाय नंबरांसाठी. याला बरी भेटली पासिंग करून. तर गाईचं तेव्हा मला पासिंग करून नव्हती भेटली, मग नंबरला ऑप्शन लागला, भाईचा बरा आला. सिंगलमध्ये सिंगल पर्सनमध्ये नंबर भेटला भाईला ना. काहीच गर्दी खूप होती, आताच गर्दी कमी झाली एक. आता ही झाल्या, ही झाल्यानंतर तिसरी क्लिप बसवत आता. चला. हा जा. चलो भाई, क्लिप बसवलं निघे ना का लवकर करा. एक क्लिप भेटा नाही मग निघतात नाही, निकलतात नाही, नाही निकले का? टाईट. चल चल चल. तर काय आता गाडी लावतो इथं. या गाडीची झाली डिलिव्हरी. आता बाईच्या गाडीची डिलिव्हरीचा चालू आता ऑप्शन. ही गाडी कवा निघतं त्याच्यावर आता हिसाब. पुरा ब्लॅक होतं. झाले की व्हिडिओ कडले? व्हिडिओ आता का तू बाकी आहेत ना?
अजून बाकी आहेत ना.
कधी दोन चार सोडते बाकी असतील ना?
पाच सहा.
पाच सहा सोड बाकी आहेत का? बेकार आहे. का? अच्छा.
लाव बाई. इंडिकेटर चालू ना. हां.
थांब, साईडला बाय.
कुठला करतोय?
आमच्या पगार आहे. बरोबर आहे.
ए धरा.
श्रद्धा, तू कोण का?
भाई, कॅमेरामॅन इथं व्हिडिओ करायसाठी चकार एक तिकडे.
घे.
ए जे पुढं.
अरे.
त्याला कशा टिपलो मी माझ्या हातात फोन व्हिडिओ करायला. आले आले, बरोबर आले.
Yes bro.
अरे वा, बरं ठीक आहे ते आता. आता फोटो कर. तर काही आता फायनल delivery घेऊन झाली आता. आता बाकीचा तो व्हिडिओ करायला आता भाई. आता व्हिडिओ कुठल्या रील्सच्या मध्ये मध्ये शॉर्ट करेल तो विषय ना. आता फक्त कॅमेरा काय चावी चावी, आता ही चावी लागणार ना, चावी दुसरी. तो बघ राज राज कॅमेरामॅन. स्विच सिग्नल बंद कर सिग्नल. अरे अरे अरे, तो वाकायला लागला बाई खाली.
मला वाटतं फोटो.
फोटो व्हिडिओ झाला माझे. ब्लॉग आवडला असेल तर चॅनल लाईक सबस्क्राईब करू. चला बाय गाईज.